अतुल लोंढे मुर्दाबाद, अतुल लोंढे मुर्दाबाद.
सर्व मीडियासाठी आहे, तुम्हाला लावून.
चला ना, काय वेळ वेळ काय लागतो?
काय त्याचा
कळलं
त्याचा डिटेल्स काय? खोटी माहिती पसरवणं,
False statement, rumours, etcetera with intent to create enmity, hatred or ill will, म्हणजे दोन जातीमध्ये किंवा दोन समुदायामध्ये ते द्वेष निर्माण करणं, आणखी फॉल्स स्टेटमेंट, रुमर्स शांतता भंग करणं, पब्लिक केस करतात. 351(1) आणि 353(2) दोन्ही नॉन BNS ते परीक्षितला विचारून तुम्ही दोन.
परीक्षित कुठे बघा.
मैं क्या बोल रहा हूँ, तुम बाड़ा साहब खुद ही एप्लीकेशन लिखो. अरे तुम चलो.
लेटर पॅड बोलू का भाजपचं?
हा, बोला.
मास्तरांचं.
गाडीत असेल ना तुमचं?
माझं कार्यालयात राहतो. ए निखिल, लेटर पॅड आहे.
कोरटकरच्या अटकेसंदर्भात काही माहिती का लपवल्या जात आहेत हा प्रश्न आता आमच्यासारख्या सगळ्यांना पडलेला आहे. आपण छत्रपती शिवाजी महाराजांचे खरे शिवप्रेमी असाल तर आम्हाला जी माहिती मिळते ती खरी की खोटी हे Maharashtra च्या गृहमंत्र्यांनी आणि जे पोलीस तेलंगणाच्या मंचेरियामधून अटक करून आणले त्यांनी सांगावी. आमची माहिती अशी आहे की प्रतीक पडवेकर हे देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यालयात काम करणारे कर्मचारी प्रशांत कोरटकर सोबत होते आणि त्यांना जेव्हा अटक झाली तेव्हा ती अटक त्यांच्या सोबत झाली, ते सोबत कोल्हापूरचे पोलीस त्यांना घेऊन गेले. पण त्यांना का लपवून ठेवलं आहे, त्यांना का दाखवत नाही आणि खरी मदत कोण करत होतं हे पुढे का येत नाही, हा महत्वाचा प्रश्न आहे. सांगा गृहमंत्री साहेब, मुख्यमंत्री साहेब, आमच्याकडे आलेली माहिती खरी आहे की खोटी आहे?